चांदवड तालुक्यातील भोयगाव येथे एक मौल्यवान सफेद खिलार जातीचा बैल बेवारस अवस्थेत सापडल्याची बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने प्रसारित केली होती. भोयगावात सापडला मौल्यवान खिलार बैल, मालकासाठी शोध सुरू. ही बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनलवर प्रसारित होताच अवघ्या दहा मिनिटातच त्या बैलाच्या मालकाने प्रबंधभूमी टीमशी संपर्क साधला. सदर बैलाचा मालक हा वीरगाव, तालुका सटाणा येथील असल्याचे समोर आले आहे. बातमी प्रसिद्ध होताच परिसरात मोठी चर्चा रंगली असून नागरिकांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या तत्परतेचे कौतुक केले आहे. हीच आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या वेगवान आणि प्रभावी नेटवर्कची खरी ताकद. बघूयात त्या बैलाच्या मालकाने प्रबंधभूमीशी संपर्क करताना काय म्हणालेत.
हम्म, कळवून पत्रकार बोलतायत का आपण?
हो, पत्रकार बोलतो राम बोरसे.
हा, अच्छा अच्छा, ठीक आहे. अं, तर आमचं बाई बैल सापडलाय ना.
हो हो, बैल सापडला ना. आपण कुठून बोलता?
आम्ही सटा अं, सटाण्यावरून, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
अच्छा, अ, आणि हा बैल तुमचाच आहे, कशावरून कुठे चालला होता बैल?
आमचा बैल हा पुण्याला चालला होता, तो ऊसतोडीला.
हां.
तर अं, आळ्या फाट्याला चालला होता.
हं.
तर तो काल सायंकाळी इथून म्हणजे सात आठ दहा वाजता गाड्या निघाल्या इथून आमच्या गा दसाण्यावरून.
हं, हं. ओके.
तर अं, तो बैल तिथं सकाळी जाऊन पाहिलं तर गाडीत नव्हता बुवा.
बरं.
मग तो तो कुठं सापडला बुवा ते असं.
चांदवड तालुक्यामध्ये भोयगाव आहे म्हटलं, त्या भोयगावमध्ये अ, तो बैल सकाळी आढळून आला एका शेतकऱ्याला.
अच्छा अच्छा.
आणि त्यांनी आम्हाला चॅनलला कळवलं आणि मग आम्ही दुपारी तो आढावा घेऊन आणि बातमी लावली.
ओके, आम्ही आता बातमी पाहिली तर अं, म्हटलं मग बैल आपलाच आहे बुवा.
हां. बरं.
तर मग आपले आभार.
धन्यवाद, धन्यवाद. आणि आपलं नाव काय?
अं, तुषार सोनवणे.
तुषार सोनवणे. गाव कोणतं बोलले तुम्ही?
अं, द दसाने, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
दसाना, तालुका सटाणा. ओके. तर ठीक आहे. उद्या तुम्ही सका उद्या काय करा, येताना तुमचं आधार कार्ड, म्हणजे तुमचा बैल तुमचाच आहे अशी खात्री करण्यासाठी, कारण इतरही कोणी म्हणू शकतं हा बैल आमचा आहे.
हो हो, बरोबर बरोबर. ओके.
तर हा बैल मूळ मालकापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मेन उद्देश आहे.
हो.
आणि त्याचा विशेष म्हणजे तुमचं आधार कार्ड घेऊन या आणि गावातील काही पंच घेऊन या, की हा बैल आमचाच आहे, ह्या शेतकऱ्याचा आहे असं सांगणारे पाहिजे आम्हाला.
हो. Okay okay okay.
हां, म्हणजे कसं आम्हाला तुम्हाला तो व्हेरिफाय करून देता येईल, जेणेकरून मूळ मालक जे तुम्ही आहेत, आता आम्ही तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही आम्हाला ओळखत नाही.
हो.
चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बातमी बघितली, तुमचा बैल तुम्हाला ओळखायला आला, आनंदाची गोष्ट आहे.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर. आनंद.
लक्ष लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुमची लक्ष्मी तुम्हाला मिळते उद्या.
आमची लक्ष्मी मिळते बुवा लक्ष्मी पूजनच्या दिवशी.
हो.
तर तुमचे बी धन्यवाद, आभार.
चालेल.
चे आपल्या चॅनलचे पण धन्यवाद.
Thank
आपले चॅनल आम्ही बघत राहतोय.
ओके.
ओके.
धन्यवाद. आपल्या अ, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक छोटीशी मदत झाली आणि तुम्ही उद्या या, तुमच्या गावातले पंच आणि कागदपत्र घेऊन या आणि आम्ही तुम्हाला तुमचंवालं जे पशुधन आहे आम्ही तुमच्या ताब्यात देऊ.
हो.
त्याचे व्यवस्थितपणे आम्ही उपचार पण केलेले आहे गावामध्ये. गाव माझं मूळ गाव भोयगावच आहे आणि अ, त्याच ठिकाणी बरेच तिथे जमलेले जे कार्यकर्ते, जे नवतरुण आहे, त्यांनी त्याला बैलाला जनावरांचे डॉक्टर बोलावले, त्याचे इंजेक्शन वगैरे देऊन चारा पाण्याची सोय करून ते आता व्यवस्थित त्यांच्या घरी तो बैल आहे सुरक्षित.
Okay okay. Okay okay.
तुम्ही निश्चिंत निवांत या आणि कॉल करा आम्हाला.
ओके, धन्य धन्यवाद धन्यवाद.
हो, thank you.
नक्की. Okay. Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.